छत्रपती संभाजीराजे जरांगेंच्या भेटीला जाणार आहेत. तब्येतीची विचारपूस केली जाणार आहे. संभाजीराजे छत्रपती हे Manoj Jarange यांची भेट घेणार आहेत. जरांगेंच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी म्हणून छत्रपती संभाजीराजे हे जरांगे यांच्या भेटीला जाणार आहेत. सरकारने काढलेल्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये अंमलबजावणी करावी, सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट आणि मुंबई बॉम्बे गॅझेट लागू करावं यासाठी आणि शिवाय मराठ्यांवर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते माघारी घ्यावेत, अशा मागण्या सरकारने पूर्ण कराव्या यासाठी Manoj Jarange हे अंतरवालीमध्ये उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. तर यावेळी त्यांच्या भेटीला संभाजीराजे छत्रपती हे अंतरवालीमध्ये जाणार आहेत, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय Manoj Jarange यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, प्रकृती खालावल्याचं देखील समजतं आहे. आज Sambhajiraje Chhatrapati हे देखील Manoj Jarange यांची भेट घेत असल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
नक्की जान्हवी, जर पाहिलं गेलं Manoj Jarange पाटील हे मागील सात दिवसापासून जे आहे आमरण उपोषण करत आहे. आज त्यांच्या भेटीसाठी छत्रपती संभाजीराजे देखील सराटी अंतरवालीमध्ये जे आहे दाखल होणार आहे. Manoj Jarange पाटील यांच्या तब्येतीची ते विचारपूस करणार आहेत आणि Manoj Jarange पाटील यांना उपचार घेण्याची विनंती देखील करणार असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. कारण Manoj Jarange पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करत आहे आणि यापूर्वी सुद्धा Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसले होते, त्यावेळेस संभाजीराजे या ठिकाणी आले होते. Manoj Jarange पाटील यांना विनंती केली होती. त्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी पाणी देखील त्यांच्या हस्ते पिले होते. मात्र आता पुन्हा आज Manoj Jarange पाटील यांची तब्येत जी आहे ती खालवली आहे आणि त्यांच्या भेटीसाठी आता संभाजीराजे अंतरवालीमध्ये दाखल होणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.